गड किल्ले हे महाराष्ट्राच्या वैभवाचे, शौर्याचे, पराक्रमाचे आणि हिंदवी स्वराज्याचे भूषण व प्रतीक समजले जात. गड आणि किल्ल्यांशिवाय महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास पूर्ण होत नाही. गड किल्ल्यांचा अभेद्यपणा, शत्रूवर नजर ठेवण्यासाठी मोक्याचे स्थान, शत्रूला जेरीस आणण्याची त्यांची ताकद, धोक्याच्या आणि संकटाच्या वेळी निसटून जाण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या त्यातील चोरवाटा, शत्रूला बराच काळ झुंजावत ठेवण्याचे त्यांचे सामर्थ्य, त्यांचा बेलागपणा हे सर्व गुण छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखले होते. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका दुर्गम किल्ल्याची माहिती आपल्यासमोर घेऊन येणार आहे आणि तो किल्ला म्हणजे rasalgad.
शिव सकाळ मित्रांनो, Me durg rakshak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय पुण्यापासून साधारण अडीचशे किलोमीटर लांब एक किल्ला बघण्यासाठी आणि तो किल्ला म्हणजे rasalgad. आणि तो rasalgad हा जो किल्ला आहे तो बरोबर आपल्या मागे पुण्यापासून चार ते पाच तास लागतात या किल्ल्यावर येण्यासाठी. ratnagiri जिल्ह्यामध्ये किल्ला येतो, पण जावळीच्या खोऱ्यामध्ये सुद्धा हा किल्ला मोडला जातो. किल्ल्याची चढायची श्रेणी ही सोपी आहे, पण आजूबाजूचा जो परिसर आहे हा एकदम घनदाट जंगलामध्ये. आज ढगाळ वातावरण आहे. आपण बाकीचे किल्ले केले ते उन्हाळ्यामध्ये केले होते, पण आज या ठिकाणी आपल्याला असं ढगाळ वातावरण बघायला मिळतंय. तर या रसाळगडावर आपल्याला काय काय बघायला मिळतंय हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. त्याचबरोबर या गडाची एक नवीन आणि सुंदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करतोय. तर आपण गाडी इथं पार्क केली आणि लगेचच आपल्याला ह्या साईडला पायरी मार्ग दिसतो आणि हीच वाट अशी जाऊन बरोबर आपल्याला इथं रसाळगडाकडे घेऊन जाते. तर आज ट्रेक करण्यासाठी आपल्यासोबत आपले तीन मित्र सुद्धा आले ते आणि हे पहिलीच वेळ आहे त्यांची आपल्यासोबत ट्रेकला यायची. तर ही सगळी पोरं काल इथं वरती यांनी इथं टेंट लावला होता आणि आम्ही मस्त आपल्या गाडीमध्ये झोपलो होतो. पप्पे विकास कुठे झोपलाय काय? विकास उठ रे. आलं झाली का झोप?
झाले झाले.
आकाश भाऊ झालं का झोप? चला आवरा लवकर निघायचं. अ विकास, विकास मोकळी उठले होय. चला विकास उठ लवकर, आवडचं टेंट काढायचं आता लवकर. तर आता आपण बरोबर असं या ठिकाणी या पायऱ्यांनी वरती आलो आणि याच ठिकाणी आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळते आणि या शिवलिंगाच्या इथून हा असा मार्ग आपल्याला गडाव घेऊन जातो वरती.
ratnagiri मधील खेड तालुक्याच्या पूर्वेस महाबळेश्वर कोयना डोंगररांग पसरलेली आहे. या डोंगर रांगेपासून समांतर डोंगर रांगेत rasalgad, Sumargad, Mahipatgad हे तीन किल्ले आहेत. यापैकी रसाळगडाची उंची सर्वात कमी आहे. हे किल्ले एकमेकांजवळ असल्यामुळे ट्रेकर्स rasalgad, Sumargad, Mahipatgad असा ट्रेक सुद्धा करतात.
तर पहिल्यांदा आपण जसं गड चढायला सुरुवात करतो, आपल्याला मागं दिसत असेल तर सुंदर अशा पायऱ्या झालेल्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्याच नंतर बरोबर आपल्या मागं हा गडाचा पहिला प्रवेशद्वार हा आपल्याला बघायला मिळतो. जर ह्या दरवाजाची एकंदरीत परिस्थिती बघितली तर भारी वाटतं, कारण इतर किल्ल्यांवर हे दरवाजे ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळतात. पण ह्या रसाळगडावरचा जो आपण पहिला दरवाजा बघितलाय हा खूप सुंदर असा दरवाजा आपल्याला बघायला मिळतोय. तर पहिल्या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या साईडला पहारेकऱ्यांसाठी छोटीशी एक देवडी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि इथूनच सरळ आता आपण वरती जाऊया. चला.
खेडवरून वाडीपेठला म्हणजे रसाळगडाचे पायथ्याचे गाव. या गावात दिवसातून दोन ते तीन बस जात असतात किंवा खाजगी वाहनाने आपण डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी जातो आणि ह्याच वाडीपेठमधून वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण गडावर पोहोचतो.
तर मित्रांनो, मारुतीरायाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर पुन्हा वीस पंचवीस पायऱ्या चढून झाल्यानंतर आपण गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या इथे येऊन थांबतो. दुसरा प्रवेशद्वार सुद्धा संवर्धन केलेला आहे. आपल्याला मागं बघितलं तर भक्कम असा हा प्रवेशद्वार बघायला मिळतो. तर आता आपली बाकीची पोरं ऑलरेडी गडाच्या दुसरा प्रवेशद्वार पास करून आतमध्ये गेले ते आपण त्यांना भेटू आणि उर्वरित गड फिरण्यासाठी पुढे जाऊ. आकाश भाऊ चल, विकास चला.
हा, मी लय जाकास.
हा हा.
पहिल्या दरवाजातून पायऱ्यांनी आत गेल्यावर समोरच तटातील मारुतीचे दर्शन होते. वळसा मारून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजामध्ये पोहोचतो. तिथून थोडे पुढे चालत गेल्यावर किल्ल्याचा तिसरा उद्ध्वस्त दरवाजा आपल्या नजरेस पडतो. या दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर आपण गडाच्या माथ्यावर प्रवेश करतो.
तर मित्रांनो, दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या इथून सरळ आल्यानंतर आपल्याला तिसरा प्रवेशद्वार हा भग्न अवस्थेतला इथं बघायला मिळतो. पूर्णपणे हा प्रवेशद्वार उद्ध्वस्त झालाय, पण त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक तोफ सुद्धा बघायला मिळते. तर जो तिसरा प्रवेशद्वार आहे त्याच्याबरोबर उजव्या साईडला आपल्याला एक तोफ बघायला मिळते आणि तोफेच्या बाजूलाच एक पाण्याचं छोटंसं टाकं सुद्धा बघायला मिळतं. तर आता आपण बरोबर गडाच्या माथ्यावर प्रवेश केलाय.
आता आपण तिसऱ्या प्रवेशद्वाराची एक तोफ बघितली आणि ती तोफ बघून आपण उजव्या साईडला थोडंसं पुढं आल्यानंतर ह्या गडावर आपल्याला अजून अशा दोन तोफा बघायला मिळतात. इथे एक तोफ आहे, ही एक तोफ आहे आणि अजून एक त्या साईडला एक तोफ आहे बहुतेक. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक तोफ बघायला मिळते. तर ह्या रसाळगडावर साधारण सोळा ते सतरा तोफा आपल्याला बघायला मिळतात. तर आता आपण माथ्यावर प्रवेश केल्यानंतर साधारण आपण पाच ते सहा तोफा ह्या जवळच्या टप्प्यामध्ये बघितल्या ते. तर बाकीच्या तोफा अजून कुठे आहे, त्याचबरोबर बाकीचे अवशेष आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे, आता आपण पुढे जाऊयात. चांगली तोफगाडी बसवत आहे ना, सह्याद्री प्रतिष्ठाननी बसवले असतील बहुतेक, काय
हम्म. मागच्या वर्षी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानने बसवलेली होती.
सह्याद्री प्रतिष्ठाननी असे भरपूर तोफगाडी तोफांना नाही का असे संवर्धन केले, तोफगाडी बसवले.
आणि हा उतीव तोफगाडा आहे.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघत असाल, ही तोफ अगोदर अशीच बेवारस पडली होती, पण बहुतेक सह्याद्री प्रतिष्ठानने या तोफेला असे तोफगाडे लावले ते आणि जसं स्वराज्यामध्ये या तोफेचं स्थान होतं तसं परत आणून देण्याचं काम या सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी केलंय. आणि खरंच भारी वाटतंय, कारण एवढी मोठी तोफ त्या खालच्या तोफगाडीवर बसवणं म्हणजे तोफगाडीचं सुद्धा वजन काहीतरी असणार आहे. जबरदस्त. सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांना सलाम.
तिसऱ्या दरवाज्यातून आत प्रवेश केल्यानंतर गडाच्या पठारावर आपल्याला खूप साऱ्या तोफा बघायला मिळतात. यामध्ये लहान मोठ्या आकाराच्या अशा असंख्य तोफा आहेत. त्यातील काही तोफांना सध्या दुर्ग सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी तोफगाडे लावून त्यांचे गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून दिलेले आपल्याला बघायला मिळते.
पतित पावन अनाथाच्या
तोफा बघून झाल्यानंतर गडावर एक सुंदर असे मंदिर बघायला मिळते. मंदिरामधून आतमध्ये गेल्यावर समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती बघायला मिळते. या मूर्तीचं दर्शन घेऊन आतमध्येच आपल्याला तीन देवींच्या मूर्त्या बघायला मिळतात. यामध्ये श्री वाघजाई देवी, भैरी देवी व झोला देवी यांच्या या मूर्त्या आहेत.
देवींचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला एका भिंतीमध्ये अनेक पुरातन मूर्त्या ठेवलेल्या आपल्याला बघायला मिळतात. बाहेरच मंदिराच्या बाहेरच एक दीपमाळ आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर मंदिराच्या चौथऱ्यावर तीन अशा सुंदर तोफा सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. देवीच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला गणपतीचे सुद्धा एक मंदिर बघायला मिळते. याच गणपतीच्या मंदिराशेजारी एक पाण्याचा तलाव आपल्याला बघायला मिळतो. या तलावाला देव टाका असं म्हणतात आणि ह्या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. डाव्या हाताला आपल्याला अजून एक पाण्याचे टाके बघायला मिळते, पण हे पाण्याचे टाके सध्या पिण्यासाठी वापरले जात नाही.
इथं पण पाण्याचं टाकं दिसतंय ना, खोल असेल. तर देवींचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर दोन तलाव बघितले आणि त्यानंतर आता आपण गडाच्या बालेकिल्ल्याचा जो भाग आहे त्या बालेकिल्ल्यावर प्रवेश करतोय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या इमारतींचे अवशेष बघायला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिला जो अवशेष आपल्याला बघायला मिळतोय ते बघा, चुन्याचा घाणा. आणि बहुतेक जसं शिवकाळात चुन्याचा घाणा वापरत होते तसंच इथं सुद्धा वापरलं वाटतं. चुनाच दिसतो का रे?
हो हो तर
तर ह्या चुन्याच्या घाण्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी काही इमारतींचे अवशेष बघायला मिळतात आहे. आणि अजून एक तोफ आहे, ती एका जबरदस्त ठिकाणी लावली आहे, तिला सुद्धा तोफगाडी लावली आहे. तर हे बघा, अशा खतरनाक ठिकाणी आतमध्ये, म्हणजे ही जर तोफ या काळी जर या तोफेचा वापर करत असेल तर शंभर टक्के शत्रूला धडकी भरत असणार आहे. कारण तिचं लोकेशन बघा आता कसल्या खतरनाक ठिकाणी. काहीतरी वाजलो. हा, अरे एक नाही रे, तीन आहे, एक दोन तीन आणि साधारण चार पाच सात ऑप्शन तोफगाडी लावले ते राव.
दोन आहे. तीन. हम्म.
जबरदस्त काम.
गडाच्या बालेकिल्ल्याला चार बुरुज असून बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला तुळशी वृंदावन, चुन्याचा गाणा तसेच उद्ध्वस्त वाड्यांचे अनेक अवशेष सुद्धा बघायला मिळतात.
तर बालेकिल्ला बघून झाल्यानंतर त्या बालेकिल्ल्याच्या मागच्या साईडला आपल्याला एक मोठं असं पठार बघायला मिळतंय. तर बघा असं संपूर्ण, तर संपूर्ण असं हे पठार आहे आणि त्या साईडला बहुतेक पाण्याची टाकी आपल्याला बघायला मिळतात वाटतं. ती पण इमारत आहे ना? हो ना, ढासळली ती.
नाही.
तर ती दगडी ढासळली ती सगळी अख्खी.
हम्म हम्म.
जाऊ तिकडे, पहिले इथलं पाण्याचं टाकं बघू आणि मग तिकडे जाऊ.
बालेकिल्ल्याच्या मागच्या बाजूला पाण्याचं एक टाकं, त्याचबरोबर निशाण बुरुज आपल्याला बघायला मिळतो आणि ह्या बुरुजाच्या शेजारीच एक चोर दरवाजा आपल्याला बघायला मिळतो.
बऱ्यापैकी किल्ला फिरून झाल्यानंतर आपण ब्रेक घेतला होता आणि ब्रेक नंतर आपण एका बुरुजावर थांबलो होतो आणि बुरुजापासूनच आपल्याला मागं दिसत असेल बहुतेक चोर दरवाजा आहे, कारण असं बरोबर कोरलेलं आपल्याला दिसतंय. तर आता आपण खाली जाऊन बघूयात नेमकं तिथं काय, कोण येतंय का रे? इकडून एक वाट दिसते खाली गेलेली, अरे ही वाटच दिसते.
चोर दरवाजे बघून झाल्यानंतर पूर्व दिशेला जात असताना काही तलाव व पाण्याची टाकी लागतात. ती पाहून समोर चालत गेल्यावर एक कोठार लागते. या कोठाराच्या दोन दरवाजावर गणपती तसेच एका दरवाजाच्या उंबरठ्यावर कीर्तिमुख आहे. सध्या कोठाराची एक भिंत ढासळलेली आहे आणि ह्या कोठाराला संवर्धनाची खूप गरज आहे. कोठारापासून पुढे गेल्यानंतर तलाव, उद्ध्वस्त वास्तू, खराब टाकं तसेच काही समाध्या आपल्याला बघायला मिळतात.
तर मित्रांनो, आत्ता आपला संपूर्ण rasalgad हा फिरून झालाय. हा किल्ला फिरायला साधारण एक ते दीड तास खूप होतो. किल्ला आपल्याला बऱ्यापैकी पाण्याचे टाके बघायला मिळतात, काही इमारतींचे अवशेष सुद्धा बघायला मिळतात. आणि जसं तुम्ही बघितलं की इथे देवींचं मंदिर आणि त्या मंदिराच्या ठिकाणी काही प्राचीन अशा मूर्त्या सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर गडाचा हा ghera खूप छोटा आहे, पण गडावर ज्या पाण्याच्या टाक्या आहे त्यावरून असं वाटतं की ह्या गडावर त्या काळी खूप जास्त राबता असणार आहे, कारण खूप जास्त पाण्याच्या टाक्या या गडावर आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, रसाळगडाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. जय शिवराय.